नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपल्या टोमॅटो शेतीमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, बऱ्याच दिवसानंतर व्हिडिओ काढतोय, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आम्ही काय करतो आता ह्या टोमॅटोमध्ये काय लावणार आहेत आम्ही. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, मी सांगतो काय लावणार आहेत आणि कसं लावणार आहेत ते. तर सध्या बघू शकताय आता हे आपलं प्लॉट जवळजवळ संपलेलाच आहे बरं का. आणि विशेष म्हणजे सोडून द्यायचं कारण म्हणजे काय माहिती का, की प्लॉट झाला किडका, कोणचं पण टोमॅटो काय तसं तर अजून बघा पन्नास ते साठ कॅरेट एवढं निघायपुरतं टोमॅटो ह्या झाडावरती बघू शकताय, बारीक मोठं. तसं तर बरंच मोठंच आहे आणि बारीक पण होतं, पण आम्ही आधीगरच आपलं पाणी बंद करून टाकलं आणि ह्याच्यामध्ये आपलं नियोजन चाललं आहे आता काकडी लावायचं. तर त्यासाठी काय केलं आपण की एकाड एक झाड आपण ह्याच्यामधलं उपटून घेतलं आहे. तर बघू शकता आता ह्या नळीच्या इकडलं झाड उपटीलं आहे, अलीकडल्या साईडचं म्हणजे इथलं झाड आपण उपटून घेतलं आहे, पलीकडचं झाड तसंच आहे. बघा आता हे पलीकडलं झाड आहे हे बघू शकताय, आणि आता इकडलं झाड आपण इथलं उपटून टाकले. म्हणजे आपल्याला एकाड एक झाड उपटून ही नळी इकडे बाहेर अशी काढून घ्यायची साईडला, आणि ह्याच्यामध्ये ॲसिड सोडून नळ्या चेक करू म्हणजे धुवून घ्यायच्यात. कारण काय झालं माहिती का, नळ्या झाल्या जाम खत सोडू सोडू, त्यासाठी आपल्याला नळ्या धुवून घ्यायच्यात आणि ह्याच्यामध्ये लावायचं ककडी. ककडीसाठी नियोजन चाललं आहे. तर ह्या दोरीवरती आता ही फवारून घ्यायचे बघा तणनाशकनं आणि ककडी लावून टाकायची. आणि ह्या दोरीवरती अशीच पुन्हा ककडी ही टोमॅटो वाळून जाणार आणि ह्याच्यावरती अशीच ककडी वरती चढणार आणि ह्याच्यावरती आपलं तिसरं पीक होणार आहे ह्या बेडवरती. हे बघू शकता बेड आगोटीला केलेले बेड आहेत जून महिन्यामध्ये. तर तोपर्यंत तेव्हापासून आतापर्यंत ही आता दोन पिकं झाली, आता तिसरं पीक आपल्याला ह्याच्यामध्ये काकडी घ्यायची आहे. तर मित्रांनो मध्ये जास्त वाळून गेलं तिकडे बघा, आणि फवारायचे पण, कारण ही काडीसहित वाळून गेलं पाहिजे, तर त्यासाठी आपल्याला फवारणं अत्यंत गरजेचं आहे. आणि ह्या लाईन जी मध्ये पडलेल्या आहेत का दिसतात तुम्हाला पलकड, त्या पण टाईट करून घ्यायच्यात लवकर लवकर. तर चला लवकर लवकर आपल्याला हे सगळं काम करून घ्यायचं बरं का. आणि बघा किती टोमॅटोमध्ये पण पडलेले आहेत सगळे, आणि वरी झाडावर पण आहेत. तर आमची प्लॅनिंग कशी वाटली ती कमेंट करून नक्कीच कळवा बरं का. तर व्हिडिओ कसा वाटला ते पण कळवा, बऱ्याच दिवसांना टाकतो व्हिडिओ. तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.